श्रीदेव मायापूर्वचारी व पंचायतन आणि परिवार देवता प्रसन्न. श्रीदेव मायापूर्वचारी मातेचा पुनर्प्रतिष्ठापन सोहळा दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या शुभदिनी मोठ्या उत्साहाने व पावित्र्यात मोठ्या दिमाखाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी मळगावातील ब्राह्मण आळीच्या परिसरातील सोनुर्ली, निरवडे, कोनापाल, वैत्ये, नेमळे, चराठा, माझगाव या गावातील भाविक भक्त उपस्थित होते. आज दिनांक पाच जून गुरुवार, ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो आनंदाचा क्षण आज आपण सर्व भाविक भक्त अनुभवणार आहोत. आज देवतांची प्राणप्रतिष्ठा व महापूजा होईल. तसेच बलिदान, पूर्णाहुती, अभिषेक, आहुती, मंत्रपुष्पांजली, गाऱ्हाणे, महाप्रसाद व शेवटी गोड आशीर्वादाने कार्यक्रमाची सांगता होईल.
मन्यो विधद्वज्रस वज्रसायकसह ओजः पुष्यति विश्वमानुषको विश्वावसोरिसहावानस्मास्वोजः प्रतो न सोहरे विश्वदायः मन्यो वज्रिन्नोधमापि बाबा मया मन्यो सरथो मारुजन्तो हर्षो मानासो दृशितामोरुद्वानवारुरुद्रेव शिवशन्नयसेकरत्वा एष कुरुदिन्द्रो विवानवप्रभो ओऽस्माकं मन्यो अधिपाभो वेहा प्रियन्नादमुत्संयतो आबभूथा वीरो नरिष्यति अमिन्द्रो उपप्रयन्त मरुतः सुदायं मरुत आस्वश्यन्नधीतयो वो आचते प्रयतो प्रजां मन्दिरात सन्देवा यज्ञन्नो अस्माया सुवीरामायो जामहे सुप्रतोर्द्याभिरस्थितान्तरवनतोरुतां
या ठिकाणी बलिदानाची विधी पार पाडली जात आहे.
तन्नो गोपाः पृथिवीलक्षणस्तवौ बृहस्पते अपदं वर्धयापतत्सुगन्नो अग्निदेवमीदेवते
थोडक्यात या पुतळ्याची देवाला लागलेली नजर, गावाला लागलेली नजर या पुतळ्यावरून काढून हा पुतळा पाण्यात समर्पित केला जाईल.
यानो दूरे तडितो यामरातयोऽभिसन्देशहि असि सत्यरुणया ब्रह्मणस्पदोग्रस्य चित्तमितावीर्हर्षिणा हरेषु हव्यो नमो सोपरभ्यो गन्धावादेषु समीपानां रक्तभस्त्रपये ब्रह्मणस्पतिः पुरुष्यति मोहसो रक्षति नमज्येष्ठं नमो साहवेभिः सुषेवं ब्रह्मणस्पतिं गृहेषे।
नजर काढून झाल्यानंतर जेव्हा हा पुतळा नेण्यात येतो तेव्हा त्याच्या मागे कुणीही जायचं नसते.
या ठिकाणी आगमनास्थान असल्याने सन्मान्य माझे शिमदणे आणि शिमदणे आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. आपली पुनश्च या ठिकाणी बैठक.
ते अशी हू करते बघ.
जीर्णोद्धार समिती व मानकरी समितीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
त्यानंतर महाआरती होणार आहे आणि महाआरती झाल्यानंतर ठिकाणी महाप्रसादाची अपेक्षा आम्ही तुमच्याकडून बाळगत आहोत.
विधी याची देही याची डोळा सर्वांनी अनुभवावा अशी सगळ्यांना विनंती. कृपया सगळ्यांनी शांत बसून घ्या आणि पुढील कार्यक्रम आम्ही आता आरंभ करणार आहोत. चालू होत असताना माईकवर सूचना करणे किंवा इतर काही आवाज वगैरे अशा पद्धतीचं होऊ नये.
आता प्राणप्रतिष्ठा विधी संपन्न होईल. प्राणप्रतिष्ठा हिंदू धर्माचे प्रमुख धार्मिक अनुष्ठान आहे. नवीन मंदिराची उभारणी होते किंवा देवी देवतांची मूर्ती स्थापन करायची असेल त्यावेळेस मंत्रांचे उच्चारण करून विधिपूर्वक ब्राह्मणांच्या शुभ हस्ते देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. थोडक्यात देवी देवतांना येण्याचे आवाहन केले जाते.
देवेन दिशानो देवेन दिशानो देवेन दिशानो देवेन दिशानो देवेन दिशानो.
आता पूर्णाहुतीची विधी सुरू आहे.
मम संमुखो वरदो भवो.
मित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्नीवतश्च मे हार्योजनश्च मे
मे बर्हिश्च मे वेदिश्च मे धिष्णयाश्च मे धृतश्च मे नमसाश्च मे क्रावाणश्च मे सर्वश्च मोपरभाश्च मे द्विजपणे च मे द्रोणकलशश्च मे वायव्याञ्च मे भूतवृश्च आग्नेयग्रञ्च मे हविर्दानञ्च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे प्रभृतश्च मे स्वाकारश्च मे
अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कश्च
नमो वीरां
भीमभिरवते योहभिरवसो मे वीरद्रं रथोदरस्वभवो मानो अस्यैव प्रसुशप्रो.
सा कर्मा विहर्यतीति समुद्रादोर्मिर्मधुमा उदारदित्यादित्यमुक्तं मन्यन्ते समुद्राद्भेषोद्भ्यउदेतीति च ब्राह्मणमथा विब्राह्मणं भवत्यग्निः सर्वा देवता इति तस्योत्तरा भूयसे निर्वचनाय. नमः पार्वते. हर हर महादेव. जगदम्ब उदयो. पूर्णमद पूर्णं मे भूजा सुपूर्णमद पूर्णं मे भूजा सर्वं मे भूजा सर्वमिति सर्वं मे भूजा अक्षत्रतिमा मे
ओम केतुग्रहणो केतवे परिशो मर्यापेशदे समशतीरदासाः.
परमात्मने नमः. त्याच्यावरती पाणी सोडा. हम्म. आता हात जोडायचे. ज्ञानतो ज्ञानतो वापी भगवान, हा ज्ञानतो ज्ञानतो वापी भगवान यन्मया कृतं तत्सर्वं पूर्णमेवास्तु त्वत्प्रसादादधोक्षज अधोक्षज. पाणी घ्या, घ्या, अक्षता घ्या. परमेश्वर वास्त्वादी आवाहित मंडल देवतानो, या ठिकाणी कर्माच्या अनुषंगाने आपलं आवाहन केलं त्याप्रमाणे निर्विघ्नपणे हे कर्म पार पडलेलं आहे. उत्तम प्रकारचं भावपूर्ण रसात्मक असं कर्म झालेलं आहे. तुमच्या देवतांचा अखंड आशीर्वाद या समस्त भक्तजनांच्या पाठीशी अखंड राहावा अशा प्रकारची कृपा करा. या मंदिरामध्ये येणाऱ्या समस्त भाविक भक्तांच्या अंतःकरणामध्ये भक्तिभावाचा उद्रेक होऊन या समस्त एकंदरीत ग्रावाचा गा-, गामाचा ग्रामाचा, अं, सर्वोत्कर्ष व्हावा आणि सगळ्याचं आयुष्य आरोग्य प्राप्त व्हावं अशा प्रकारचा आशीर्वाद द्या, यश द्या, कल्याण करा आणि बरं करा. महाराज.
श्री परमेश्वर प्रियतां पवित्रत्यागः सर्वान् देव्याधारयेत्. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. विष्णवे नमो, विष्णवे नमो, विष्णवे नमः.
समुद्भवाः आ सर्वा प्रशमय्यान् प्राधान्यमेव च।
भवत्यरोगोद्युतिमान्विता वरदा देवद्विजप्रसादे अर्था भवन्तु ते.
मनोरथा सफला संतु. सगळ्या लोकांनी हात जोडा आणि खाली वाकून नमस्कार करा. खाली वाका सगळ्यांनी.
शरण्यत्र्यंबके.
जय जगदंब उदयोस्तु. नमः पार्वती पते.
नमो नमः. तीन दिवस चाललेला हा कार्यक्रम आतापर्यंत आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने उत्तम प्रकारे पार. भगवती जगदंबा मायादेवीची अखंड कृपा आहे. पूर्वचारी महापुरुष आणि आपल्या पंचायतन शिवपंचायतन देवता या समस्त देवतांची अखंड कृपा, म्हणून कोणत्याही प्रकारचा अडथळा न येता पावसाचे दिवस असताना सुद्धा पावसाचा फार मोठा कोणत्याही प्रकारचा अडथळा, नैसर्गिक आपत्ती, मानुष आपत्ती कोणत्याही प्रकारची न येता उत्तम प्रकार पार पडलेला आहे. ही सगळी देवाची कृपा तुमच्या आमच्यावरती सदैव राहो अशी प्रार्थना करूया. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला करतो. त्यानंतर नैवेद्य होईल, आरती होईल आणि सगळ्यांच्या तर्फे देवाला एक पहिलं गाऱ्हाणं होईल आणि त्यानंतर मग नियोजक लोक, ग्रामस्थ लोक ज्याप्रमाणे सांगतील त्याप्रमाणे मंदिरामध्ये दर्शन आणि महाप्रसाद असा पुढचा कार्यक्रम सुरू होईल. धन्यवाद. सगळ्यांनी खूप सहाय्य केलं त्याबद्दल आयोजकांच्या तर्फे आणि ब्राह्मण मंडळांच्या तर्फे सगळ्यांना अत्यंत आदरपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.
गजानना विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना, आरती मी करीतो तुझ पुरवी कामना, आरती मी करीतो तुझ पुरवी कामना. भाद्रपदे शुद्ध चतुर्थी तव परे, भाद्रपदे शुद्ध चतुर्थी तव परे, कोटि करुणी सर्व लोक पूजिते भरे. वर्णवेन पाप गिरि हरे, महिमा तव वर्णवेन पाप गिरि हरे. संकटी जे पडून प्रति तुझला, संकटी जे पडून प्रभो स्मरति तुझला, मुक्त करीसी जगती आखटीत त्याजला, मुक्त करीसी जगती आखटीत त्याजला. जाणून भजने आरती मी करीतो तुझ पुरवी कामना, आरती मी करीतो तुझ कामना. विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना, विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना, आर गजानना, विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना, आरती मी करीतो तुझ पुरवी कामना, आरती मी करीतो तुझ पुरवी कामना. भाद्रपदे शुद्ध चतुर्थी तव परे, भाद्रपदे शुद्ध चतुर्थी तव परे, कोटि करुणी सर्व लोक पूजिते भरे.
वर्णवेन पापगिरि हरे महिमा तव वर्णवेन पापगिरि हरे. संकटी जे पडून प्रति तुझला, संकटी जे पडून प्रभो स्मरति तुझला, मुक्त करीती जगती आखटीत त्याजला, मुक्त करीती जगती आखटीत त्याजला. जाणून भजने आरती मी करीतो तुझ पुरवी कामना, आरती मी करीतो तुझ विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना, विघ्नांतक विघ्नेशा हे गजानना.
पिता त्वमेव त्वमेव माता.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे लोटांगण देवा घालीन लोटांगण. जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ, नमः पार्वती पते. सदा
शंभो मदकोणकारी ज्या ज्या स्थळी हे मरजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो त्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री गुरुदेव दत्त नमः पार्वती पते हर हर महादेव. जय जगदांब उदयोस्तु.
ओम
गणपति भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमां ज्येष्ठराजं ब्रह्मणे श्रवणोतलादो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
ॐ स्वस्ति.
ॐ स्वस्ति.
साम्राज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयौ समन्पर्यायी स्यात् सार्वभौमः वायुषान्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकरविधि तरभ्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो वसन्गृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासद इति. नारायणाय विद्महे देवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. एकदन्ताय विद्महे तन्नो दन्ती प्रचोदयात्. भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
विद्महे सर्वशक्त्यै च धीमहि
तन्नो देवी प्रचोदयात्. विविधोपचारैः किं रक्षचिन्तनपरैर्न कृतं वचोभिः श्यामे त्वमेव यदि किञ्चन मय्यनाथे दत्से कृपामुचितमम्ब परन्तवैव आपत्सुमग्नस्मरणं त्वदीया करोमि दुर्गे यथा योग्यं. स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महीमहिषाः.
सगळ्यांनी हात जोडा, नमस्कार करा.
गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं.
शुभ.
लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु.
लोका समस्ता सुखिनो भवन्तु.
लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु.
अविनयमपनय विष्णो दमय मनशमय विषय मृगतृष्णा
भूतल विस्तारय तारय संसार सागरतः दिव्यध्वनिमकरन्दे भवतापभीतोऽहम्। दामोदर गुणमन्दिर सुंदर वदनारविन्द गोविन्द भवजलनिमथन मन्दर परमन्दरमपनय त्वं मे नारायण करुणामय शरणं।
मंडपात बोलवत आहेत, जरा लवकरात लवकर यावे. राजू गावकर काका आणि नंदू गावकर यांना विजू भटजी यज्ञ मंडपात बोलवत आहेत, त्यांनी लवकरात लवकर यावे.
अशा प्रकारे श्रीदेव मायापूर्वचारी मातेचा पुनः प्रतिष्ठापन सोहळा दिनांक दोन जून ते पाच जून दोन हजार पंचवीस या शुभदिनी मोठ्या उत्साहाने व पावित्र्यात साजरा करण्यात आला. जय श्री मायापूर्वचारी माता. तुमचा आशीर्वाद सदैव आम्हा भक्तांवर असू द्या. व्हिडिओ बनवताना काही चूक झाली असल्यास क्षमस्व. जय श्री मायापूर्वचारी माता.